नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle युट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आले जाफराबादच्या मिरची मार्केटमध्ये आणि आजची काय रेट आहे आपण बघणार आहोत. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, इथली मिरची कुठे जाते मी तुम्हाला सगळं या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओ, मिरची मार्केटचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो मित्रांनो. तर जाणून घेऊयात आजचे काय मिरचीचे रेट येते. मला सांगा नेमके आजचे मिरचीचे रेट काय आहेत?
आजची मिरची रेट पस्तीस ते चाळीस खुलले होते, नंतर आता थोडे भाव कमी झाल्यामुळे तीस ते पस्तीस घेऊ मोजू राहिलो. तीस पस्तीस म्हणजे तीस मीडियममध्ये आणि पस्तीस सुपरमध्ये मोजू राहिलो.
बरं, हे रेट कमी व्हायचे कारण काय बरं?
कारण हे कसं आहे, पाणी पडल्यामुळे माल खराब होऊन जातो. ते पुढं नाही का काय होऊ राहिलं, डायरेक्ट गाड्या छाडू राहिले आणि सगळा माल खराब होऊन जाऊ राहिला. त्याच्यामुळं माल खराब होल्यामुळं रेट कमी होऊ राहिले.
तर हे आपल्यासोबत ते व्यापारी या ठिकाणी ते मिरची घेत आहेत. इथं बघू शकता, इथं लाईव्ह काटा देखील चालू आहे मित्रांनो. आणि बरं, ही मिरची आपली कुठे कुठे जाते विक्रीसाठी?
आपली मिरची ही वेस्ट बंगाल, बांगलादेश, कानपूर, युपी, दिल्ली. त्यानंतर आम्ही एक्सपोर्ट जे भरतो ते मुंबई जाते, मुंबईहून डायरेक्ट ती एक्सपोर्ट होऊन दुबई जाते डायरेक्ट.
बरं, मला एक विचारायचा आहे प्रश्न, समजा यात इथली मिरची आहे, इथे बांगलादेशमध्ये रेट काय तुम्हाला माहिती आहे का काय?
नाही, इकडं आपल्या पार्ट्या येईल त्या आपल्या पार्ट्या येईल त्या इथं ते पार्टी आपली रेट काढते. समजा जे रेट जो उघडतो ना ते पार्ट्या रेट सांगून देते आपल्याला, हे इथलं आपल्याला रेट चालतोय त्याच्यानुसार आम्ही रेट उघडतोय.
नेमकं तुम्ही किती वाजेपर्यंत खरेदी करता इथे?
आम्ही मार्केट चार वाजेपर्यंत सुरू होतं, तर गाडी भरोसा सम समजा कमीत कमी आठ वाजता चालले होता मार्केट.
आणि जे शेतकऱ्यांना आता मिरची विकल्यानंतर त्यांना पैसे कसे भेटतात, कॅश भेटतात का?
नाही, ते तिकडून आर टी जी एस करतात आपल्याला, आपण त्याच्यानंतर बँकेत जाऊन काढून टाकतो. आर टी जी एस करतात ते पैसे तिकडून.
नाही नाही ते नाही म्हणतो मी. आता सध्या इथं समजा शेतकऱ्यांना मिरची इथं विकली आहे याची,
हा, तर त्याला कॅश देतो मी सगळे, म्हणजे इथं मिरची विकली त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट कॅश देऊन टाकतो त्याला पैसे.
म्हणजे शेतकरी बांधव या ठिकाणी तुम्ही जाफराच्या मार्केटला आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मिरची विकल्यानंतर तुम्हाला कॅश पेमेंट या ठिकाणी व्यापारीकडून भेटते मित्रांनो.
मार्केट आहे ना, इथं पैशाचा कधी प्रॉब्लेम येत नाही. आणि हे जे मा पुऱ्या महाराष्ट्रात जाफराबाद हे मार्केट एक रेड अलर्टमध्ये आलं आहे, कारण की इथं नाही का रोजचे आमच्या बँकेतून वीस ते पंचवीस करोड रुपये रोजचे नेते बँकेतून. आणि इथं तकरीबन चाळीस ते पन्नास काट्या लागतात आणि सगळे कॅश पैसे वाटते.
तर मित्रांनो बघा, यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जाफराबाद हे म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या या ठिकाणी मिरची मार्केट मित्रांनो. त्यांनी सांगितले, व्यापारी होते आपल्यासोबत, त्यांनी सांगितलं की आपल्याला दररोज या ठिकाणी वीस ते पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी उलाढाल होत असते मित्रांनो. म्हणजे खूप असं महाराष्ट्रातील सर्वात मोठे आहे मिरची मार्केट आहे. आपण पाहू शकतोय सध्या इथे मार्केट चालू आहे, शेतकरी बांधव पण आलेले आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी येतात. बुलढाणा जिल्हा असेल या ठिकाणी, काही संभाजीनगर जिल्ह्यामधून या ठिकाणी शेतकरी देखील या ठिकाणी येतात. जालन्यामध्ये तर प्रॉपर इथले आहेत ते. आणि या ठिकाणी
दुसरीकडे कसं होतं माहिती आहे का, दुसरीकडं हमाली लागते, ते दुसरा टॅक्स बी लागतो, इथं काही लागत नाही. फक्त जे हमाली लागते तिथे तितकीच हमाली लागते, इथं दुसरं काही लागत नाही. याच्या अलावा काही टेस्ट हे लागत नाही, इथं एक्स्ट्रा चार्जेस नाही लागत.
एकशे चाळीस नाही
म्हणजे ही मंडी अशी आहे, माल विका आणि गाडी पैसे या आणि डायरेक्ट कॅश पैसे घेऊन जा, काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
प्रकारे या ठिकाणी शेतकरी गाड्या घेऊन येतात तिथे आणि त्याच्यामध्ये हे मिरची घेऊन येतात. इथे या सध्या आपण बघू शकतो की काटा चालू आहे.
अशा प्रकारे इथे माप घेतलं जात आहे आणि इथे तुम्ही दिल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशी प्रकारे पावती भेटते. त्यानंतर इथं व्यवहार होतात. तर हे तुम्हाला याचे जे पैसे आहेत ते लगेच भेटते ना ताबडतोब इथं? लगेच कॅश पैसे भेटतात मित्रांनो. हे बघा, तुम्ही इथं म्हणजे मिरची द्यायची आहे, आधी खाली होत आहे. आणि हे बघा, इथून ह्या मिरच्या आता इथं इथं माप होत आहे. माप झाल्यानंतर माप झाल्यानंतर या ठिकाणी त्यांना रीतसर अशी पावती इथं भेटते. त्यानंतर शेतकऱ्यांना इथं पैसे भेटून जातात, म्हणजे पैसे इथं कॅश भेटतात आपल्या मार्केटमध्ये. आणि बघा, इथे ट्रॅक्टरद्वारे त्याचप्रमाणे या ठिकाणी पिकअप गाड्या असतात. या ठिकाणी ट्रॅक्टरद्वारे या ठिकाणी शेतकरी मिरची घेऊन येतात आणि खूप फेमस या ठिकाणी मिरची मार्केट. आणि आणि बघा, इथे सुपर माल इथे यांच्याकडे.
हे एक एक कोटचा माल आहे हा.
काय भाव आहे आता याचे?
हा एक कोटचा माल चाळीस रुपये.
चाळीस रुपये या ठिकाणी घेतात सुपर माल. पाहू शकता आपण मित्रांनो.
या या ये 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 शेतकरी
हा बरं, हे शेतकरी बरं तुम्हाला तुम्हाला भाव पुरवडते ना पाच हजार?
शिक्षक ते शिक्षक आहे.
बस.
हे मय पोती खाली टाकली.
इकडे ध्यान ठेवा तुम्ही. आणि हे बघा, इथे
यांची गाडी आहे.
कुठले तुम्ही? गाडी कुठली आहे आपली? गाडी कुठली आहे?
लगरवाडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बघा, हे तिथली गाडी आलेली विक्रीसाठी.
मामा
दगडवाडी दगडवाडी.
हा एक तर घेते.
इथे जाफराबाद मार्केटला घेऊन येत असतो. पिंपळगावपेक्षा आम्हाला ह्या मार्केटला सुपर मालाला पिंपळगाव पिंपळगावपेक्षा इथं चांगला भाव मिळतो.
येडेम भाव देऊ राहिले.
त्यामुळे आम्ही ना दररोज इथंच माल विकायला आणतो. आणि
साधारण का तुम्ही किती मिरची लावली दादा यावर्षी?
आम्ही यावर्षी एक एकर मिरची लावलेली आहे.
बर, आता आज काय भाव गेली तुमची मिरची?
आ, पहिल्यापासून आम्हाला मिरचीचा भाव हा चार साडेचार हजारपर्यंत मिळत आहे.
बर, बरं, हा जे पैसे भेटतात हे कुठे आहे एवढे?
हा भाव टिकून जर राहिला तर शेतकऱ्याला खूप आज चांगले दिवस येईल.
टिकून राहायला पाहिजे.
टिकून राहायला पाहिजे, तीन हजाराच्या खाली नाही आला पाहिजे भाव.
धन्यवाद.
हो.
आणि इथे बघू शकतो या ठिकाणी आपण सध्या मिरची मार्केटमध्ये या ठिकाणी खरेदी विक्री सुरू आहेत. आणि बघू शकतो आपण आणि इथं याचे व्यापारी आहेत. अं, तर आज आज के रेट क्या है, मिर्ची के रेट क्या है?
पैंतीस रुपये, पैंतीस रुपये, पैंतीस पैंतीस पैंतीस.
तो हर दिन इधर कितना माल आता है?
माल यहाँ से पचास साठ गाड़ी निकलती है बड़ी वाली आयशर और दस चक्का बारह चक्का, और कुछ पिकअप निकल जाती है, दस बीस पिकअप भी निकलती है, ऐसा समझो.
तो यहाँ से माल कहाँ कहाँ एक्सपोर्ट होता है, कहाँ कहाँ जाता है?
बम्बई, पूना, कलकत्ता, यूपी और बांग्लादेश. यहाँ से बम्बई से एक्सपोर्ट हो गया कि बाहर जाता समझो, एक्सपोर्ट का माल होता है यहाँ से. बहुत अच्छे से अच्छा माल निकलता है बुल्ढाने का. बुल्ढाने के नाम से मशहूर है, है जिला जालना जिले में जाफराबाद, पण बुल्ढाने के नाम से मशहूर है ये.